एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी विणकर सभागृह येथे रत्नमाला पुरस्कार दाते पंचांगकर्ते श्री मोहनजी दाते यांच्या अभिनव ज्योतिष मंडळ सोलापूर या विद्यापीठाला या, या संस्थेला आपण रत्नमाला पुरस्कार प्रदान करत आहोत. शारदा पुरस्कार विद्यावाचस्पती डॉक्टर स्वानंद पुंड ज्यांचं पंच्याऐंशी पुस्तकं आहेत, पैकी एकवीस पुस्तकं गणेश या विषयावरती आहेत, तर यांच्या समग्र ग्रंथलेखनाला आपण शारदा पुरस्कार या वर्षीचा देत आहोत. त्याच्यानंतरनं वेदमार्ग प्रेरणा पुरस्कार योगीराज वेद विज्ञान आश्रम बार्शी वेद संवर्धन प्रेरणा पुरस्कार या वेद पाठशाळेला देत आहोत, ज्यांनी वेदांचं संवर्धन केलं, ज्यांनी आपल्या पिढ्यान पिढ्या वेद संरक्षण करण्यासाठी घालवल्या, अशा वेद पाठशाळेला आपण पुरस्कार देत आहोत. त्याच्यानंतरनं वेदमूर्ती दत्तात्रय मनोहर साधले गुरुजी, ज्यांनी समाजामध्ये जेव्हा जेव्हा तिढा निर्माण झाला अध्यात्म म्हणजे व्रतवैकल्याच्या बाबतीत त्यांनी जेव्हा म्हणजे समाजाला मदत केलेली आहे, म्हणून त्यांना आपण वेद मार्ग दीपस्तंभ पुरस्कार, ज्या समाजाला त्यांनी योग्य मार्गावरून चालण्यासाठी प्रवृत्त केलं, योग्य दीप दाखवला, मार्गदर्शन केलं, याच्यासाठी त्यांना आपण वेदमार्ग दीपस्तंभ पुरस्कार देणार आहोत. या कार्यक्रमाचे उद्घाटक शुभांगिनी पांगारकर, ज्येष्ठ ज्योतिष वास्तू अभ्यासक या उद्घाटक असणार आहेत. आणि याच्यामध्ये आपण दीडशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना विविध पदव्यांनी सन्मानित करणार आहोत, जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना.
वास्तूचं काय समजलं?
यस, खूप छान प्रश्न विचारला. खरं तर वास्तुशास्त्र म्हणजे काय हेच आम्हाला समजत नाही. आम्हाला वास्तुशास्त्र म्हणजे चार भिंती एवढं माहिती आहे, पण चार भिंतीत काय असतं? नाती असतात, माणसं असतात, आपुलकी असते आणि त्याच्यामध्ये आपण संसार करत असतो. संसार काही फक्त नाव नाहीये, संसार म्हणजे आपल्याकडची जीवन प्रणाली आहे आणि वास्तुशास्त्रामध्ये जीवन प्रणालीला अनन्यसाधारण महत्व सांगितलेलं आहे.
तुम्ही हे जे अ, परीक्षा घेता किंवा प्रमाणपत्र देता, कुठल्या कुठल्या ह्याच्यावरती, कुठला बेस होता?
हा, तर त्याला जो बेस आहे तो प्राचीन ग्रंथांचा बेस आहे. मयमतम, सम्रांगण सूत्रधार, विश्वकर्मा प्रकाश, मनुष्यालय चंद्रिका, अपराजित पृच्छ इत्यादी जे मूलभूत ग्रंथ आहेत.
वास्तू वास्तूच्या संदर्भात कुठल्या?
कशाला
वा- तुम्ही जी परीक्षा घेताय
मग हेच वास्तुशेच ग्रंथ आहेत हे सांगितले ते. दुर्दैव आम्हाला हे माहिती नाहीये,
सगळ्यांनाच माहिती असेल असं नाही.
कुणालाच माहिती नाहीये, आर्किटेक्चर कॉलेजमध्ये देखील माहिती नाही, माफ करा,
बरं. आता अ, जेवढ्या पण आता आपल्या देशात तुम्ही म्हणताय की जेवढ्या वास्तू आहेत त्या वास्तुशास्त्रानुसार नाही. सो नाही आता तुमचं असं म्हणणं आहे.
कमी आहे. हो,
सो मग आपण नंतर जाणार, वास्तुविशारद तिथे जाऊन सांगा, हा कोपरा काढा, तो कोपरा काढा, हे करा, पण ते सगळं खर्चिक असतं, राईट? सो हे सगळं करणं आणि तो सल्ला परत चुकला, त्या त्याप्रमाणे जर घरातल्या गोष्टी नाही केल्या, तर याच्यावरती काय तुमच्या प्रोग्राम?
खूप छान प्रश्न. तर मूलतः आपल्या वर्गामध्ये आपण हे शिकतो, प्रत्येक वेळेस गरजेचं नाही की ह्या कोपरा पाडा आणि तो कोपरा पाडा. मूलतः वास्तुशास्त्र म्हणजे काय आहे लक्षात घ्या. आपलं जे प्रकृती आहे, निसर्गाचा निसर्गाचा समन्वय साधून केलेली आपल्या वास्तूची अथवा भवनाची रचना म्हणजे वास्तुशास्त्र. निसर्गाचा समन्वय म्हणजे वास्तुशास्त्र म्हणजे चार भिंती नाही तर निसर्गाचा समन्वय साधणे. आता जेव्हा आपल्याकडे म्हणतात की आग्नेय दिशेला किचन असावं, तर ते का असावं, तर त्याला वैज्ञानिकदृष्ट्या कारण असं आहे की पूर्व दिशेला जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा इन्फ्रारेड एनर्जी जी असते ती सकाळी दहा आठ ते दहा या कालावधीमध्ये आग्नेय दिशेला येते आणि ती जी एनर्जी असते, ती जे किरण असतात ते आपल्या स्त्रीच्या आरोग्यासाठी, अन्नासाठी हितकारक असतात आणि म्हणून तिकडे किचन असावं. तर वास्तुशास्त्र हे मूलतः विज्ञानाधिष्ठ आहे, पण आम्हाला ते माहिती नाही. आम्हाला भारतीय शास्त्र म्हटलं की त्याला दुर्लक्षित करायचं हेच आम्हाला शिकवलंय. आत्ताच योगा डे आपण साजरा केला, तर लक्षात घ्या मित्रांनो, प्राचीन आपल्याकडे पातंजली योगसूत्र नावाचा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. आमच्या दैनंदिन जीवनामध्ये प्राणायाम वगैरे नित्य नियमाने सांगितलेले, सूर्य नमस्कार सांगितलेले आहेत, हजारो वर्षापूर्वी सांगितलेले आहेत. पण आमचं योगशास्त्र पाश्चिमात्य देशामध्ये गेलं आणि एक मात्रा वाढवून आलं योगा, आज आमच्याकडे सगळे करायला लागले. म्हणजे भारतीय आहे म्हणून याचं महत्त्व कमी झालेलं आहे असं नाही.
तुम्ही म्हणताय की सपोज आपण वास्तुशास्त्रानुसार घराचे सगळे काणे कोपरे किंवा तसंच घर वास्तू बनवले, तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं वाटतं तुम्हाला?
हा, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आजच्या तारखेमध्ये शंभर टक्के वास्तूप्रमाणे वास्तू बांधणं शक्यच नाही, ते एक फक्त कवी कल्पना आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती असं अद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे. कुपुत्रो जायेत, एखादा वाईट मुलगा असू शकतो पण क्वचित देखील कुमाता असू शकत नाही. म्हणून एक माता कुमाता असली म्हणून आई वाईट झाली का? नाही ना. अगदी त्याच पद्धतीने वास्तुशास्त्रामध्ये देखील एखादी वास्तू लक्षात घ्या, शंभर टक्के वास्तूप्रमाणे वास्तू बांधता येणं शक्य नाही. मग काही दोष असले म्हणून वास्तू चुकीची आहे असं म्हणणं देखील चुकीचं आहे. तर आपल्याला विवेकाने ठरवावं लागतं की कोणते दोष चालू शकतात, कोणते दोष नसावेत. तर त्याचं वास्तुशास्त्राचा पहिला नियम असा आहे, मागणी तसा पुरवठा. ज्याला जे गरजेचं आहे त्याला ते प्रदान करा. जो नियम लग्न नवीन झालेल्या व्यक्तीला जो नियम बरोबर असेल तोच नियम वृद्ध झालेल्या व्यक्तीला म्हणजे बरोबर असेल असं नाही.
शास्त्र म्हटलं की मग ते
मी काय म्हटलं, रचनेनुसार. उदाहरणतः उदाहरणतः लग्न झालेलं तरुण जोडपं असेल तर त्यांनी कुठे झोपायचं असा जर विचार केला तर त्याच्यासाठी विशिष्ट जागा आहे. आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा सासू सासरे होतात, वानप्रस्थामध्ये जातात, तर त्यांच्यासाठी जागा वेगळी आहे. त्याचं कारण असं की संसारामध्ये त्यांची लुडबुड यांच्या होता कामा नये, यांचा संसार व्यवस्थित व्हावा आणि त्यांचं लाईफ व्यवस्थित जावं, याच्यासाठी वास्तुशास्त्रात वेगळे नियम आहेत. म्हणजे मागणी तसा पुरवठा आहे.
माझा प्रश्न वेगळा.